नमस्कार, मी शब्दयोद्धा सागर. Ramdas Kadam आणि Yogesh Kadam हे दोघेही पिता पुत्र सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेचा केंद्रबिंदू ठरले. चर्चा म्हणण्यापेक्षा वादाचा केंद्रबिंदू आहेत असं म्हटलं तरी हरकत नाही, कारण यांच्यामुळे ज्या चर्चा सुरू आहेत त्या विधायक तर अजिबात नाहीत. त्यामुळे वादच मोठ्या प्रमाणात निर्माण झालेत. राजकारणात खळबळ माजली. इतकंच काय तर Yogesh Kadam यांना राजीनामा द्यावा लागेल की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. या अगोदरही नवी मुंबईच्या सावलीबार प्रकरणावरून Yogesh Kadam आणि Ramdas Kadam चर्चेत आले होते. नंतर पुन्हा Ramdas Kadam यांनी बाळासाहेब ठाकरेंच्या मृत्यूबद्दल केलेल्या एका दाव्यावरून मोठा वाद निर्माण झाला. तर आता निलेश घायवळचा भाऊ सचिन घायवळ याला शस्त्र परवाना देण्याच्या मुद्द्यावरून Yogesh Kadam विरोधकांच्या टार्गेटवर आहेत. योगेश कदमांवर अनेक गंभीर आरोप केले जात आहेत. Yogesh Kadam चौबाजूने घेरले गेले अशी परिस्थिती निर्माण झाली असताना सध्या Yogesh Kadam आणि Ramdas Kadam यांच्या संपत्तीबद्दल जोरदार चर्चा सुरू आहे. नेमकी या कदम कुटुंबियांची संपत्ती किती, कदम कुटुंबियांचा सोर्स ऑफ इन्कम नेमका काय आहे ज्यातून त्यांनी इतकी कोट्यावधींची संपत्ती कमावली आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Official बापला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, महाराष्ट्र टाइम्सने दिलेल्या एका वृत्तानुसार Yogesh Kadam यांच्या संपत्तीत मागच्या 5 वर्षात तब्बल 43 कोटींची वाढ झाली आहे. आणि कदमांवर हा कोणी आरोप नाही केलाय, तर खुद्द Yogesh Kadam यांनीच 2024च्या विधानसभा निवडणुकांच्या आपल्या प्रतिज्ञापत्रात आपल्या संपत्तीबाबतचा अहवाल सादर केलाय. निलेश घायवळच्या भावाला शस्त्र परवाना दिल्याप्रकरणी अडचणीत सापडलेले Yogesh Kadam यांच्यावर Shiv Sena उबाठा गटाच्या अनिल परबांनी गंभीर आरोप केले. त्या आरोपांमध्ये परब काय म्हणाले, त्यांनी त्यांच्या संपत्तीबद्दल नेमकं काय सांगितलं, परबांनी काय दावे केले, काय काय खुलासे केले, हे सगळं पुढे बघूया. पण त्या अगोदर Yogesh Kadam यांनी स्वतःच्या संपत्तीबद्दल नेमका काय अहवाल दिलाय ते विस्तृतपणे समजून घेऊयात. योगेश कदमांनी दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार 5 वर्षामध्ये त्यांच्या जंगम मालमत्तेत 4 कोटी 63 लाख आणि स्थावर मालमत्तेत 39 कोटी 31 लाख रुपयांची वाढ झाली आहे. तर याच वेळी त्यांच्यावर असलेल्या कर्जातही 11 कोटी 52 लाख रुपयांची वाढ झाली आहे. गृहराज्यमंत्री Yogesh Kadam यांच्या मालमत्तेच्या आकड्यांनी सगळ्यांचं लक्ष वेधलंय. त्यांच्या स्वतःच्या नावावर तब्बल 7 कोटींची जंगम मालमत्ता आहे, तर पत्नीच्या नावावर 6 कोटी 60 लाख 99 हजार आणि मुलांच्या नावावर 39,70,066 रुपयांची जंगम मालमत्ता आहे. यात 8,99,000 रोख रक्कम, तर बँका आणि शेअर्स मधील गुंतवणूक तब्बल 3,69,00,811 रुपये इतकी आहे. सोबतच 33,50,000 वाहनं आणि 1 कोटी 43 लाखांचे सोन्याचे दागिने आहेत. अशी एकूण या कदम कुटुंबियांची जंगम मालमत्ता तब्बल 14 कोटी 1 लाखाच्या पुढे पोहोचते. हे झालं कदम कुटुंबियांच्या जंगम मालमत्तेबद्दल. आता त्यांच्या स्थावर मालमत्तेबद्दल जाणून घेऊया. कदम यांच्याकडे शेतजमीन, बिगर शेतजमीन, व्यावसायिक आणि निवासी मालमत्ता मिळून तब्बल 41 कोटी 98 लाख 28 हजार रुपयांची संपत्ती आहे. तर कदम आणि त्यांच्या कुटुंबियांवर 15 कोटी 70 लाख 33 हजार रुपयांचं कर्ज सुद्धा आहे.
2023-24 या आर्थिक वर्षात Yogesh Kadam यांनी दाखवलेले उत्पन्न आहे 83,96,260 रुपये, तर त्यांच्या पत्नीचं उत्पन्न 18,79,380 रुपये इतकं आहे. आता Yogesh Kadam यांचा इन्कम सोर्स काय ते बघूयात. प्रतिज्ञापत्रात कदम यांनी नमूद केलंय की ते शेती, सल्लागार आणि भूविकासक अर्थात लँड डेव्हलपर या क्षेत्रात व्यवसाय करतात, तर त्यांच्या पत्नी सिनेमा निर्मात्या म्हणून काम करतात. पण अनिल परबांनी मात्र कदम परिवारावर वेगळेच आरोप लावले. अनिल परबांनी काही दिवसांपूर्वी विधान परिषदेमध्ये योगेश कदमांवर वाळू चोरीचे आरोप केले होते. Yogesh Kadam गृहराज्यमंत्री असण्याबरोबर महसूल राज्यमंत्री आहेत. वाळू आणि त्या संदर्भातील सर्वच कारभार हे महसूल विभागाच्या अंतर्गत येतात. त्याच्या अंतर्गत Yogesh Kadam यांनी वाळू पकडली होती. ती पकडलेली वाळू त्यांनी तहसीलदाराकडे जमा केली पाहिजे होती, पण Yogesh Kadam यांनी तसं केलं नाही. हा आरोप करत अनिल परबांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे योगेश कदमांवर कारवाई करण्याची मागणी केली होती. सोबतच नवी मुंबईतल्या सावली बार प्रकरणावरूनही अनिल परबांनी कदम कुटुंबियांना घेरण्याचा प्रयत्न केलाय. मुलींना नाचवून त्यांची भाड खाऊन कदम पिता पुत्र पैसे कमवतात असा घणाघाती आरोप परबांनी केलाय. तर इकडे निलेश घायवळच्या भावाला शस्त्र परवाना देण्याच्या मुद्द्यावरून Yogesh Kadam बॅकफूटवर गेलेत. त्यांच्यावर चहूबाजूने टीका केली जाते. यावरूनच त्यांच्या राजीनाम्याचीही मागणी केली जाते. एकंदरीतच काय तर Yogesh Kadam आणि Ramdas Kadam हे दोन्ही पिता पुत्र राजकीय दृष्ट्या बॅकफूटवर गेलेत. त्यातच Uddhav Thackeray गटाकडून त्यांच्यावर जोरदार आरोप केले जात आहेत. एकामागून एक प्रकरणात योगेश कदमांचं नाव या निमित्ताने बाहेर येत आहे. तर Ramdas Kadam यांनी बाळासाहेबांच्या मृतदेहावरून केलेल्या विधानामुळे त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका केली जाते. मुळात Ramdas Kadam हे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते समजले जातात. बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत त्यांनी काम केलंय. बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वात त्यांनी अनेक महत्वाची पदं भूषवली. एक साधारण शिवसैनिक, शिवसेनेचे नेते ते कॅबिनेट मंत्री असा Ramdas Kadam यांचा प्रवास राहिलाय. आणि आता शिंदे गटात गेल्यानंतर त्यांचा मुलगा Yogesh Kadam आमदार ते राज्यमंत्री असा Yogesh Kadam यांचा प्रवास आहे. या दोन्ही पितापुत्रांनी अनेक महत्वाची पदं भूषवली असली तरी सध्या मात्र त्यांची राजकीय कारकीर्द आणि सरकारमधील पदावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. त्यातल्या त्यात त्यांच्या संपत्तीचा मुद्दा पुढे आल्यानंतर हे प्रश्न अधिक गडद होत चालले. अनिल परबांनी केलेल्या आरोपांवर Ramdas Kadam आणि Yogesh Kadam काय उत्तर देतील ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. पण तुम्हाला काय वाटतं, Yogesh Kadam यांनी इतकी संपत्ती खरंच व्यवसायातून कमवली की मग अनिल परबांच्या आरोपात काही तथ्य आहे? उत्तर कमेंट करून नक्की सांगा. आणि पैसा पाणीच्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या नेत्याच्या संपत्तीबद्दल जाणून घ्यायला आवडेल तेही सांगा.